नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले नॉनव्हेज रेसिपी अपलोडच नाही केली चॅनलवरती, तर म्हटलं चला आज कोलंबीचं कालवण दाखवूया. आमच्या वसई साईडला मच्छीमध्ये नारळ घातला जात नाही. आज मी तुम्हाला नारळ घातलेली कोलंबीचा रस्सा दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. कोलंबीचं कालवण किंवा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कांदा जो आहे मध्यम आकाराचा तो डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतला आहे. त्यानंतर ओला नारळ घेतला आहे आणि तो भाजून वाटून घेतला आहे. त्याचप्रमाणे एक इंच आलं, दहा सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे पाणी टाकून थोडंसं छान असं वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी स्टीलची कढई इथे वापरत आहे, त्यामध्ये तेल टाकून आपण जे वाटण बनवून घेतले आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण वाटण एक पाच ते सात मिनटं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती छान तर्रीदार आणि दाट अशी बनते. वाटण परतून घेताना ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि मध्यम आचेवर छान असं वाटण आपलं हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं वाटण जे आहे ते छान असं परतून झालं आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. इकडे मी हा घरातला आपल्या ठेवणीतला वर्षभराचा घरगुती मसाला असतो तो टाकणार आहे. ह्याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ती चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर अर्धा चमचे हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व सुके मसाले जे आहेत ते आपल्या वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे मसाले देखील छान असे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. त्याला छान असं तेल सुटायला लागलं की नंतर आपण ह्यामध्ये स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या कोलंब्या टाकायच्या आहेत. ह्या कोलंब्या ज्या आहेत त्याचे मी तोंडाकडचा भाग थोडा कापून घेतला आहे आणि डोकं जे आहे ते तसंच ठेवलं आहे. त्याचाच रस्सा खूप छान होतो आणि सालं काढून नाही घेतली आहेत. आणि त्यामधली जी कोलंबीमधली मातीची दोरी असते ती काढून घ्यायची, पण ती वरच्या साईडनं छान अशी निघते. आणि आता आपण ही कोलंबी छान एकजीव करून घेतली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलं आहे आणि आता हे सर्व पाणी घालून आपण एकजीव करायचं आहे. खूप जास्त पाणी ह्यामध्ये घालायचं नाही आहे, आधीच आपण अगदी दाटसर अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत, त्यामुळे अगदी थोडंसं अर्धा कपभर पाणी मी ह्यामध्ये घालून घेतलं आहे. आता ह्याला छान एक उकाळी आणायची आणि त्यामध्ये आपण टमॅटो टाकून घेणार आहोत. टमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी देखील चालतील, पण असे मच्छीच्या कालवणामधले टमॅटो खूप छान लागतात, सो तुम्ही नक्की टाकून बघा. आता आपल्याला ह्याला छान अशी उकाळी आणून द्यायची आहे. एक उकाळी आली की ह्यामध्ये आपण दाटसर असं चिंचेचा कोळ टाकून घेणार आहोत आणि ह्यामधलं जो पाणी आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. जर तुम्हाला जास्त थिक ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाणी अगदी थोडंसं ठेवून ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि जर तुम्हाला पातळ ग्रेव्ही खायला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी वाढवून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे चिंचेचा कोळ्याचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. ओला नारळ घातलेली अशी कोलंबीची ही ग्रेव्ही बनवून तयार आहे. ह्याला छान अशी एक उकाळी आली की आपण गरमागरम भाताबरोबर ही सर्व करू शकतो. त्याचप्रमाणे ही ग्रेव्ही तुम्ही तांदळाची सफेद जी भाकरी असते त्याबरोबरसुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्ही चपातीबरोबर सर्व करू शकता किंवा कुठलीही ज्वारीची बाजरीची भाकरीबरोबरसुद्धा ही ग्रेव्ही खूप छान लागते. गरमागरम वाफाळलेला भात आणि त्यावरती गरमागरम हा असा कोलंबीचा रस्सा म्हणजे स्वर्गसुख. नक्की करून बघा. आणि घरगुती लाल मसाला कसा बनवायचा त्याची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ जी आहे ती चॅनलवरती आताच लेटेस्टमध्ये अपलोड केली आहे. आणि अशाच झटपट सोप्या आणि अगदी सहज होणाऱ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड होत असतात, त्यासाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.